यवतमाळ नजीक असलेल्या किटाकापरा येथील तलावाच्या डोहात बुडून एका सोळा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला, तर इतर एका युवकाला तलावातून बाहेर काढण्यात बचाव पथक व स्थानिक युवकांना यश मिळाले. मात्र त्या युवकाची स्थिती गंभीर असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. ही घटना रविवार अकरा जुलै रोजी घडली. मृतक युवकाचे नाव अर्णव सुनील जोशी, वय सोळा वर्ष आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी अनेक युवक या तलाव परिसरात पर्यटन व पोहायला गेले होते. मिळालेल्या माहितीनुसार दहाव्या वर्गात शिकत असलेला अर्णव जोशीसुद्धा आपल्या इतर मित्रांसह या ठिकाणी गेला होता. यावेळी अनेक युवकही डोहाच्या पाण्यात पोहत होते. या दरम्यानच अर्णव व इतर एक युवक पाण्यात बुडू लागल्याने त्यांना वाचवण्यासाठी किटा येथील काही युवकांनी प्रयत्न केले. या दरम्यान जिल्हा आपत्ती व्यवस्थापनातील बचाव पथकालाही घटनेची माहिती देण्यात आली. त्यामुळे एका युवकाला पाण्यातून बाहेर काढण्यात आले, पण त्याची स्थिती गंभीर असल्याने त्यालाही इस्पितळात हलवण्यात आले. तर अर्णव जोशी याचा रेस्क्यू टीमच्या कर्मचाऱ्यांना दोन तास प्रयत्न करूनही त्याचा थांगपत्ता लागला नाही. यावेळी किटा येथील प्रदीप नावाच्या युवकाने डोहात मृतक अर्णवचा मृतदेह शोधून त्याला बाहेर काढले. या घटनेची ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद घेत पोलिसांनी तपास सुरू केला आहे.